नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि मागच्या माझ्या केकच्या व्हिडिओंना तुम्ही इतका छान रिस्पॉन्स देत आहे, तुमच्या खूप छान छान अशा कमेंट येत आहेत आणि त्यामुळेच म्हटलं हा अजून एक खूपच सोपा आणि अगदीच तीनच साहित्यामध्ये तयार होणारा हा केक तुमच्यासोबत नक्कीच शेअर करावा. तर आज आपण बनवूयात हॅपी हॅपी biscuit Cake. आणि त्यासाठीच इथं बघा मी हॅपी हॅपी बिस्किटचे 10 रुपीजवाले 3 बॅग घेतलेत आणि हा जो केक आहे तो अगदीच तीनच साहित्यांमध्ये तुम्ही तयार करू शकता आणि तो कसा करायचा चला बघूयात. तर त्यासाठी इथं अगोदर मी cake टीन जो आहे तो रेडी करून ठेवते, जेणेकरून आपल्याला बॅटर जे आहे ते पटकन यामध्ये ओतता येईल. तर इथं बघा मी cake टीनसाठी बटर पेपरचा अजिबात वापर करत नाही आहे. या cake टीनला मी थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं आहे आणि आपल्याला पुन्हा आता त्यावरती मैदा जो आहे तुम्ही यावरती तो डस्ट करायचा आहे. तर हे बघा आपला cake टीन जो आहे तो इथं आता रेडी आहे आणि आता आपण केकचं बॅटर बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला इथं मी हॅपी हॅपीचे बिस्किट्स घेतले, 3 पॅक आहेत इथं. तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे दुसरे कोणतेही चॉकलेट बिस्किट्स इथं वापरू शकता. बर्बन bescuit Cake देखील तुम्ही बनवू शकता किंवा ओरिओ देखील आहे, त्याचा देखील केक जो आहे तो खरंच खूप छान लागतो. तर इथं मी हॅपी हॅपीचे बिस्किट्स घेतलेत बघा आणि याला आपल्याला असं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथं मी याला असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. तुम्ही याला थोडंसं क्रश करून जरी घातलं तरी देखील बिस्किट्स अगदी बारीक पटकन बारीक होतील. तर बिस्किट्स अगदी पटकन असे बारीक होतील. तर इथे बघा बिस्किट मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि आता मी यामध्ये थोडीशी साखर घालते. साखर जर तुम्हाला आवडत नसेल जास्त गोड तर तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल, ऑप्शनल आहे साखर घालणं. तर यामध्ये मी 3 बिस्किटसाठी 3 चमचे साखर घालते आणि याला आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता याला मी मिक्सरला अगदी व्यवस्थित असं फिरवून घेतलं आहे आणि आता आपण याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि त्यासाठी इथं बघा मी याला एका बाउलमध्ये असं काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये गरजेनुसार दूध ॲड करायचं आहे आणि हे रूम टेम्परेचरवरचंच दूध आहे आणि याचा आपल्याला अगदी सैलसर असं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघा अशा पद्धतीचं बॅटर जे आहे ते इथं रेडी आहे. तर या बॅटरची कन्सिस्टन्सी तर तुम्ही पाहू शकता, अगदी सैलसर असं बॅटर इथं आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता केक बेक करण्यापूर्वी आपल्याला यामध्ये एक इनो ॲड करायचा आहे. तर तुम्हाला जर इनो वापरायचा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा यामध्ये घालू शकता. तर इथं मी इनोचा वापर करते. तर इनो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि त्यावरतीच मी 1-2 चमचे दूध जे आहे ते टाकते, जेणेकरून इनो जो आहे तो ॲक्टिवेट होईल आणि या परिणामी आपला केक फुगण्यास मदत होईल. आणि याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इनो घातल्यामुळे बघा आपलं बॅटर देखील मस्त असं फ्लफी होतं.
तर याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ न घालवता आपल्याला याला लगेच असं cake टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, कारण इनो जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच cake जो आहे तो लगेच आपल्याला बेक करायला ठेवायचा आहे. तर इथं बघा मी हे बॅटर जे आहे ते cake टीनमध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि आता आपल्याला याला असं व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 वेळा मी याला व्यवस्थित असं टॅप करून घेतलं आहे आणि अगोदरच प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये आपल्याला हा cake एक 20 ते 25 मिनटं आपल्याला हा cake जो आहे तो बेक करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता एक 25 ते 30 मिनटं झाले आहेत आणि इथं आपला cake जो आहे तो मस्त असा बेक झाला आहे, तुम्ही पाहू शकता. cake तर इथं बेक झाला आहे. आता याला थोडा वेळ थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतरच इथं आपल्याला याला डिमोल्ड करायचं आहे. त्यासाठी याच्या बघा अशा कडा आपल्याला लूज करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याला मी एखाद्या असं बेसवरती काढून घेतलं आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये काढून घेतलं तरी देखील चालेल.
मस्त असं.
स्पॉन्जी cake इथं आपला तयार झाला आहे. तर तुम्ही याला असंच एन्जॉय करू शकता. पण तरी देखील अजून मी याला थोडंसं इंटरेस्टिंग बनवण्यासाठी यामध्ये थोडंसं चॉकलेट सॉसचा वापर करते, जेणेकरून लहान मुलं जे आहेत ते अगदी आवडीनं खातील. तर इथं बघा मी याला थोडंसं असं डेकोरेशनसाठी असं चॉकलेट सॉस वापरते. तुम्ही नाही वापरला तरी देखील चालेल. तर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही म्हटला की 3 साहित्यांमध्ये तयार होणारा cake, तर हे डेकोरेशन जे आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही नाही केलं तरी देखील चालेल, असाच हा cake खाल्ला तरी देखील चालेल. एखादी गोष्ट दिसायला जितकी सुंदर असेल तितकीच ती आपल्याला जास्त खाऊ वाटते, त्यामुळे मुलांसाठी का होईना पण मी असं थोडंसं याला डेकोरेशन केलं आहे. मस्त असा cake इथं आपला तयार झाला आहे. आता याला थोडंसं मी तुम्हाला कट करून दाखवते. मस्त असं स्पॉन्जी cake तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर याची टेस्ट देखील अतिशय अप्रतिम अशी आहे. तुम्ही देखील एकदा नक्कीच ट्राय करा आणि अगदी सहज हा cake तुम्ही बनवू शकता. जास्त काही तामझाम नाही, अगदी पटकन हा cake तयार होतो. चला तर मग आजचा हा सोप्यात सोपा पण तरीही अगदी साधा सोपा cake तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.